मुरबाड येथील शासकीय विश्रामगृहात आज दिनांक 20 जुलै रोजी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी कार्यकर्त्यांना प्रत्यक्ष भेट देऊन कार्यकर्ते यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करून मुरबाड रेल्वे प्रश्न लवकरच सोडवणार असून गाव तेथे रस्ता हे काम पहिलं पूर्ण करणार असल्याचं आवाहन केले. मुरबाड येथील भाजी मंडईचा प्रश्न मार्गी लावणार असून मुरबाड कल्याण रस्त्यावरील खड्डा याबाबतीत अधिकारी यांच्याशी बोलणी केली, लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राजेश भांगे, मुरबाड प्रतिनिधी.
बरोबर आहे. राष्ट्रवादीचा दावा असेल, कारण शिवसेना बीजेपीमध्ये भारतीय जनता पार्टी ही जागा लढते आणि काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेचा विचार केला तर इथून राष्ट्रवादी लढते. त्याच्यामुळे साहजिकच ह्या जागेवर आमचा दावा असेल.
नाही, पण दोन्हीकडे कसा काय दावा असणार? शहापूर आणि मुरबाड कसा काय दावा असणार?
असू शकतो. नाही, दोनच जागेवर दावा आहे ना हो आमचा.
नाही ना, पण एक एक जागा सुटली पाहिजे ना कुठेतरी पक्षाला.
हा ना. अरे, एक जागा का? तुम्ही दोन जागा तुम्हाला आहेत. कल्याण पश्चिम तुमची आहे, भिवंडी ग्रामीण तुमची आहे, भिवंडी पूर्व तुमच्याकडे आहे, भिवंडी पश्चिम एक काँग्रेसकडे आहे, पण तीन जागा ऑलरेडी तुमच्याकडे आहेत.
मामा, लोकसभेमध्ये अतिशय शक्तीने तुम्हाला मदत म्हणजे असं शक्ती तुम्हाला मदत नाही झाली.
ते तर मला सांगा. मदत झाली अप्रत्यक्ष.
बरं, आता मामा, मामा, एक मिनिट, शेवटचा प्रश्न. पत्रकारांना कपिल पाटील 10 वर्षे इमारत देतो पत्रकार भवन म्हणून, गाजर दाखवला. तुम्ही काय करणार आता 5 वर्षात?
बघा, मला प्रत्येक गोष्ट समजून घ्यायला लागेल. आपली जी मागणी आहे अजून मला माहिती नाही, पण माझा एक स्वभाव आहे, तुम्ही मला पत्र दिलं, त्या पत्रावर माझे चार चार PA आता आहेत, ते लगेच संबंधित अधिकाऱ्यांशी, संबंधित डिपार्टमेंटशी चर्चा करतात आणि सगळी माहिती मला देतात का असं असं पत्र मिळालेलं आहे, ह्या या पत्राच्या अनुषंगाने आपण असं असं करू शकतो.
मामा, तुम्हाला दिलेल्या निवेदन
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.